ठीक आहे क्या? जरारे सर आहेत ना.
आले सर, सगळे आले. तुम्ही जा, मी काढतो. हो, हो, ते आलं सर ते.
थोडा पीछे आ जाओ. हाँ, हात वर.
महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा.
आले सर.
नमस्कार, मी परेश खोसरे, जिल्हाध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना, छत्रपती संभाजीनगर. आम्ही जो आज राज्य महसूल कर्मचारी संघटनेने जो संप पुकारलेला आहे, त्या अनुषंगाने मी आपणास थोडक्यात माहिती देतो. आम्ही 10 तारखेला काळ्या फिती लावून काम केलं आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा होता आमचा मधल्या सुट्टीत निदर्शने, ते सुद्धा केले. 12 तारखेला आम्ही एक दिवसाचं लेखी बंद आंदोलन केलं आणि 15 तारखेपासून बेमुदत आम्ही संप सुरू केला. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की हे एवढं सुरू करता याच्या मागचं कारण काय? आता याच्या मागचं कारण फारच जेन्युइन आहे, फारच खरं कारण आहे, हे तुम्हाला मी सांगतो. 2006 साली आमचा महसूल विभागाचा आकृतीबंध मंजूर झाला होता. त्याच्या अनुषंगाने तो 2016ला नियमानुसार आकृतीबंध मंजूर होणे क्रमप्राप्त होते, परंतु आज 2024 आला आहे तरी तो आकृतीबंध मंजूर झाला नाही. शासनाने वेळोवेळी या वेळ काढण्याचे धोरण घेतलेले आहे. 2016 साली शासनाने या आकृतीबंध मंजूर करण्यासाठी दांगट समिती म्हणून स्थापन केली. दांगट समितीच्या अध्यक्षतेखाली त्यांनी 2017ला शासनाला अहवाल सुद्धा सादर केला, परंतु 2017 ते 2024 अजून देखील आमचं आकृतीबंध मंजूर झाला नाही. आता आकृतीबंध म्हणजे काय? आकृतीबंध म्हणजे महसूल विभागात जे कर्मचारी काम करतात त्याची दर 10 वर्षानंतर पुनर्रचना होते लोकसंख्येनुसार. तर ती आज जे आमचे महसूल कर्मचारी जे काम करताय पूर्ण राज्यभर, ते 2006च्या आकृतीबंधानुसार काम करताय, जे की 2016ला सुद्धा मंजूर होणं अपेक्षित होतं आणि आता 2026 येतोय, तो दुसऱ्यांदा मंजूर होणं अपेक्षित होतं. पण शासन वेळोवेळी धोरण असं ठरवत आहे की कसं लांबवता येईल आपल्याला, वेळ काढू धोरण हे शासन अवलंबत आहे. त्याच्यामुळे आम्हाला नाईलाज असतो, आमच्या एक एक कर्मचाऱ्याला 3-3, 4-4 सेक्शनचे चार्जेस आहेत, त्याच्यामुळे आम्हाला नाईलाज असतो हा संप पुकारण्याची गरज पडलेली आहे. तसेच आमच्या या अनुषंगाने आणखी 10-15 मागण्या आहेत, परंतु आमची सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे की आमचा महसूल विभागाचा आकृतीबंध मंजूर करून घेणे. आणि दुसरी बाजू एक अशी होती, आमच्यामध्येच यापूर्वी सप्लाय विभाग हा आमच्यामध्येच होता, त्याच्या अनुषंगानेच आमचा आकृतीबंध मंजूर झाला होता. परंतु सप्लाय विभाग हा काही वर्षापूर्वी वेगळा झाला आहे, त्याचा आकृतीबंध पण वेगळा झाला आहे. आज रोजी आमचे कर्मचारी सप्लाय विभागात काम करताय. आता त्यांचा आकृतीबंध मंजूर झाला, त्यांची पदभरती झाली, आता त्यांची पोस्टिंग येण्याची वेळ आलेली आहे. या जुलैच्या अखेरमध्ये त्यांची पोस्टिंग होणार आहे अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभर. तर आमचे जे कर्मचारी आज रोजी पुरवठा विभागात काम करत आहे, ते रिवर्ट होणार आहे. ते जर आमच्याकडे वापस आले तर आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना रिवर्ट करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. त्याच्यामुळे आम्ही जो राज्यभरचं आंदोलन पुकारलेलं आहे, ते आमची प्रमुख मागणी आहे की आकृती बंध तुम्ही तात्काळ लागू करा. शासन जे वेळ काढू धोरण काढताय ते शासनाने कुठेतरी थांबवलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर याच्या पुढे काय कराल?
मागणी पूर्ण झाली नाही, आम्ही शासनाला अल्टिमेटम दिलेलाच आहे की आम्ही बेमुदत संप करणार आहोत, कारण की आज ही काळाची गरज पडली आहे. शासन प्रत्येक वेळेस नवीन नवीन योजना राबवतं. योजना राबवताना त्यांना सगळ्यात प्रमुख दिसतं महसूल विभाग. जर महसूल विभागावर तुम्हाला जर एवढा भरोसा असेल तर महसूल विभागाचे कर्मचारी काम करताय त्याच्यावर तुम्ही का विश्वास ठेवत नाहीये? त्यांच्या तुम्ही गरजा का पूर्ण करत नाहीये? हे मला शासनाला या ठिकाणी विचारायचं आहे. आणि हा विषय एकटा जिल्ह्याचा नसून पूर्ण महाराष्ट्र राज्याचा आहे. एकीकडे तुम्ही प्रत्येक ठिकाणी भरती करतात, पोलीस भरती होते, आमचे तलाठी बांधव असो त्यांची भरती झाली, त्यांचा आकृती बंध मंजूर झाला, त्यांची भरती झाली, त्यांची पदभरती झाली. मग एकीकडे त्याच विभागात काम करणारा महसूल माझा कर्मचारी एक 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 जणांकडे चार चार सेक्शन भार का सोसायचा? आणि जो की शासनाचाच ही जिम्मेदारी होती की 2006ला आकृती बंध मंजूर झाला असताना 16ला मंजूर करणे अपेक्षित होते. मग हे वेळ वेळ काढू धोरण शासन का अवलंबत आहे? याच्यामुळे सर्व आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. आमच्या राज्याचे अध्यक्ष विनोदजी यांनी हा निर्णय घेतला, आम्हाला विचारलं होतं, त्याच्यामुळे आम्ही सर्व जिल्हाध्यक्षांनी याला पाठिंबा दिला आहे, म्हणून आम्ही हा बेमुदत संप पुकारलेला आहे.
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
आमच्या या संघटने, आमच्या राज्य महसूल कर्मचारी संघटनेला आज रोजी तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेने पाठिंबा दिलेला आहे. तसेच राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटना, तसेच जिल्हा मध्यवर्ती कर्मचारी संघटना यांनी, जरारे साहेब यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
आपलं नाव?
मी परेश खोसरे, जिल्हाध्यक्ष, महसूल कर्मचारी संघटना, छत्रपती संभाजीनगर.